डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी आदरणीय महसूल मंत्र्यांचे विशेष असे आभार मानतो की आपण तुकडेबंदी कायद्यामध्ये इतकं मोठं म्हणजे महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आपण हा प्रश्न ज्यावेळेस सभागृहात मांडला गेला होता त्यावेळेस मी एक प्रश्न विचारला होता, त्याला खूप सकारात्मक उत्तर आदरणीय महसूल मंत्र्यांनी दिलं होतं. ते म्हणजे जे तुकडेबंदी कायदा लागू असताना सुद्धा खरेदी विक्री झाली होते अशांना आपण रेग्युलराईज करणार का? तर ज्यावेळेस हा कायदा पाहिला जातो, कायद्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की नगररचनेच्या अंतर्गत येणारा जो परिघासातला भाग आहे हा आपण घेतलेला आहे, पण आता माझ्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री झालेली आहे. जर या कायद्यानुसार तो भाग वंचित राहील. माझी आपणास विनंती आहे की ग्रामीण भाग सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड होणं अतिशय गरजेचं आहे. आदरणीय सोळंकी साहेबांनी जसं मांडलं की आता विकास फक्त शहरातच होतोय अशी काही परिस्थिती नाही. ज्या पद्धतीने आपलं सरकार काम करतंय आणि ज्या पद्धतीने रस्ते विकास चालू आहेत त्या मोठ्या प्रमाणावर जे काही स्टेट हायवेज आहेत, नॅशनल हायवेज आहेत, अशा ठिकाणी सुद्धा शहरीकरण व्हायला लागले, विकसीकरण व्हायला लागलेलं आहे. आणि हे होत असताना त्याला शहराची मर्यादा ओलडून हा विकास होतोय. त्यामुळे या रस्त्यालगत आपण काहीतरी आणायचं का हाही प्रश्न मी त्यावेळेस मांडला होता. त्यावेळेस मला सकारात्मक उत्तरही आलं होतं की आपण नक्कीच त्याचा विचार करू. SOP मध्ये कळवायला सांगितलं होतं, ते सुद्धा कळवलं गेलं होतं. दुर्दैवाने या कायद्यामध्ये तशी कोणती दुरुस्ती दिसत नाहीये. माझी आपणास कळकळीची विनंती आहे, हा कायदा उत्तम पद्धतीने आपण दुरुस्त करतोय, पण हा करत असताना जर खरंच याचा फायदा होणार असेल, कारण शहरी भागामध्ये मुळात जर एनएला गेला कोणता शेतकरी किंवा कोणता विकसित करणारा व्यक्ती आहे तर त्याला तुकडेबंदीचा नियम लागूच राहत नाही, कारण ते सगळं स्क्वेअर फीटमध्ये कॅल्क्युलेशन होतं. ज्या ठिकाणी फक्त एनएच होत नाहीत अशाच क्षेत्राला तुकडेबंदीचा या कायद्याचा फायदा होईल, पण ग्रामीण भाग आजही याच्यातनं वंचित राहतोय. आणि बोलत असताना आणखी काही सदस्यांनी जो मुद्दा मांडला की तीच परिस्थिती आमच्या पश्चिम महाराष्ट्र परिसर असेल किंवा नगर जिल्हा असेल, आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी बागायत भाग आहे अशा ठिकाणी क्षेत्रफळ हे कमी व्हायला लागलेलं आहे. आणि क्षेत्रफळ कमी होण्याचं कारण म्हणजे कुटुंबामध्ये जे काही वाटण्या होतात, जर ही अशीच परिस्थिती राहिली तर आज सुद्धा अशी परिस्थिती की हिस्स्यावरनं आम्ही भांडणं मिटवतोय. म्हणजे आमचे जे काही जनता दरबार होतात, प्रत्येक जनता दरबारमध्ये असा एकही प्रश्न होत नाही की ज्यामध्ये हिस्स्यावरनं भांडणे झालेली आहेत. त्यामुळे माझी आपणास विनंती आहे की ग्रामीण भागाचा हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा असणार आहे.
तुकडेबंदी हा फक्त शहरीकरणापुरता मर्यादित न पाहता त्याला ग्रामीण भागामध्ये किंवा जो विकसित होणारा भाग आहे, ज्याचा विकासाचा वेग वाढलेला आहे, ज्या ठिकाणी रस्ते वाढतात आहेत, अनेक प्रगतीचा जो दर वाढायला लागलेला आहे, अशा सुद्धा गावांना याच्यामध्ये आपण इन्क्लूड केलं गेलं पाहिजे. आणि हे करत असताना जसं मगाशी आमच्या एका सहयोगी सदस्यांनी सांगितलं की याला परत रजिस्ट्री करताना, कारण आमच्याकडे आता दोनदा रजिस्टर हे काय म्हणणार की ज्यावेळेस त्यांच्याकडे भ्रष्टाचारामध्ये त्यांना ट्रॅप झालेले आहेत, त्यामुळे कुठेतरी रजिस्ट्रार लोकांवरती सुद्धा बंधनं आली पाहिजेत, हे सुद्धा आपण याच्यामध्ये मार्ग काढणं गरजेचं आहे. याला एक मर्यादा देऊन घेणं गरजेचं आहे. जर मुळात खरेदी खत झाले असतील तर पुन्हा एकदा खरेदी खतांसाठी जाण्याची गरज पडली पाहिजे नाही. आणि माझी आपणास खरंच कळकळीची विनंती आहे, आपण या कायद्याला तर मी समर्थन करायला उभाच आहे, पण समर्थन करत असताना जो ग्रामीण भाग अजूनही याच्यामध्ये आला नाहीये त्याला लवकरात लवकर आपण घेऊन यावं ही आपणास विनंती करतो.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753 आणि 98902 61272.